नमस्कार, Nayan Marathi recipeमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण वेगळ्या पद्धतीचे उडीद डाळीचे भजे कसे बनवायचे हे बघणार आहोत. याआधी तुम्ही बेसन पिठाचे कांदा भजे, मूग डाळीचे भजे खाल्ले असतील, पण आज आपण उडीद डाळीचे भजे अगदी रुचकर आणि स्वादिष्ट कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात.
आज आपण उडदाच्या डाळीचे भजे बनवतोय, तर त्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतली. ही डाळ आपण स्वच्छ निवडून एक ते दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर आपण दोन तासासाठी भिजत घातली होती. तर डाळ छान भिजली आहे. त्यानंतर आपण परत दोन पाण्याने धुवून घेतली. आता आपण ही मिक्सरला बारीक करून घेणार आहे. डाळीत पाणी थोडंसं जास्त झालंय, आपण यातलं पाणी काढून घेऊ. हे जास्त झालेलं पाणी आपण एका वाटीत काढून घेऊ, म्हणजे आपल्याला वाटण्यासाठी जर कमी पडलं तर आपण यातलं पाणी घालून घ्यायचं. तर डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतोय. ही डाळ आपण दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. या पद्धतीने आपण डाळ मिक्सरला बारीक करून घेतली. घट्टसरच बारीक करायची, कारण पातळ झालं तर आपल्याला भजे बनवता येत नाही आणि सपोज पातळ झालं तर त्यात आपण तांदळाचं पीठ टाकून पीठ घट्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठाला बाइंडिंग छान येतं आणि आपले भजेही कुरकुरीत होतात. त्यानंतर आपण थोडंसं वाटण करून घेणार आहे. तर त्यानंतर आपण दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत, कोथिंबीर घेतली, साधारण बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, जिरे घेतलेत आणि पोह्याचे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. तर मिरची, लसूण आणि जिरे आपण बारीक वाटून घेणार आहे आणि कांदा आणि कोथिंबीर आपण भज्यामध्ये मिक्स करणार आहे. अशा पद्धतीने आपण मिरची लसणाचं वाटण करून घेतलं, ते ह्या पिठात टाकून घेतलंय आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर वाटलं तर एखाद दोन चमचे आपण पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची. त्यानंतर आपण पिठात घालतोय कोथिंबीर आणि कांदा. त्यानंतर आपण यात तांदळाचं पीठ घालतोय. तांदळाचं पीठ तुम्हाला पाहिजे असेल तर घालायचं, नाही घातलं तरी चालतं. त्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ घालतोय.
इथं मी खाण्याचा सोडा घेतला, साधारण चिमूटभर असेल इतका सोडा आपण यात घालून घेतोय. त्यानंतर आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोडा टाकल्यामुळं आपले भजे जाळीदार आणि मऊसूत होतात, त्यामुळे आपण थोडासा यात सोडा घातलाय. सोडा चिमूटभरच घालायचा आहे एवढ्या पिठासाठी. सोडा जास्त झाला की आपले भजे तेल पितात. तुम्हाला यात हळद घालायची असेल तर घालू शकता, पण मी यात हळद घातलेली नाहीये, कारण भजे तळले की आपल्या भज्यांना सोनेरी रंग येतो, त्यामुळे मी हळद इथं घालणार नाहीये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता. भजे तळण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलंय. तेल मध्यम गरम झालं की आपल्याला भजे यात टाकून घ्यायचे. तेल आपलं मध्यम गरम झालंय. आपण छोटासा पिठाचा गोळा यात टाकून बघू. तुम्ही बघू शकता आपला पिठाचा गोळा वर आलाय, म्हणजे आपलं तेल छान गरम झालंय. तेल खूप जास्त कडकडीत नाही करायचं किंवा खूप जास्त थंड ठेवायचं नाही, म्हणजे आपले भजे मध्यम आचेवर व्यवस्थित तळले जातात. छोटे छोटे भजे आपण इथं तेलात सोडतोय. भजे तळत असताना आपल्या गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे मग आपले भजे आतून व्यवस्थित तळले जातात. आणि साधारण एक अर्ध्या मिनिटानंतर आपले भजे उलटवून घ्यायचे. भजे छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तेलात सोडून घ्यायचे. आपण इथं हळदीचा वापर केलेला नाहीये तरी आपले भजे पिवळसर दिसतात, त्यामुळे आपण इथं हळद टाकलेली नाहीये. अशा पद्धतीने आपली पहिली बॅच तळून झाली. याच पद्धतीने आपण सगळे भजे तळून घेणार आहे. दुसरी बॅच इथं आपण टाकून घेतली, पण दुसरी बॅच टाकत असताना पहिली बॅच झाल्याच्या नंतर साधारण अर्धा सेकंद आपण गॅसची फ्लेम फुल करून तेल तापवून घ्यायचं, कारण पीठ हे थंड असतं आणि पीठ तेलात टाकलं की आपल्या तेलाचं तापमानही कमी होतं. त्यात तेल जर थंड असेल तर आपले भजे तेल पिऊ शकतात, म्हणून मग गॅस अर्ध्या सेकंदासाठी मोठा करून आपण तेल परत एकदा गरम करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपले गरमागरम असे उडीद डाळीचे भजे तयार झाले. अगदी खमंग, स्वादिष्ट, रुचकर असे हे भजे लागतात. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. आपण चणा डाळीचे भजे बनवतो त्यापेक्षाही हे भजे अतिशय रुचकर लागतात आणि रेसिपी करायला अगदी सोपी आहे. झटपट तुम्ही हे भजे तयार करू शकता. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे भजे कसे झाले हे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एवा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.